लोकसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारल्यामुळे नाराज असलेल्या भाजपा खासदार दिलीप गांधी यांची विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांनी रात्री भेट घेऊन चर्चा केली. खासदार गांधी, राधाकृष्ण विखे यांच्यासह काही निवडक पदाधिकाऱ्यांनी सुमारे दोन तास बंद खोलीमध्ये चर्चा केली. राधाकृष्ण विखे यांचे सुपुत्र सुजय विखे हे भाजपाच्या चिन्हावर उमेदवारी करतायत. तर खासदार गांधी यांनी दोन दिवसांपूर्वी भूमिका जाहीर करताना पक्षाच्या उमेदवाराचं काम करणार असं स्पष्ट केलं होतं. मात्र अद्याप प्रचारामध्ये सक्रिय ते झाले नव्हते. राधाकृष्ण विखे पाटील यांनी नगरमध्ये प्रचार करणार नाही असं स्पष्ट केलं असलं तरी देखील सुजय विखेंसाठी नेत्यांच्या भेटीगाठी त्यांनी सुरू केल्यात. याच पार्श्वभूमीवर त्यांनी गांधी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. गांधी आणि विखे यांच्यामध्ये बंद खोलीत स्वतंत्रपणे चर्चाही झाली.
आणि आमचा जुना स्नेह आहे ना, तसं काही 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 निवडणुकीसाठीच भेटलं असं काही नाही.
पण तुम्ही थोडे आनंदी दिसताय, काय सांग?
हां, मी म्हटलं मी दुःखी नसतोच कधी ना तुम्हाला.
आनंदी दिसताय भेटीनंतर तुम्ही.
आणि त्या असं आपल्याला खासदार गांधी साहेबांच्या घरी येणं हे माझंच घर आहे, घरी यायला तर आनंद आहेच मला ना. खासदार गांधी साहेबांची माझी जुनी मैत्री आहे, आलो त्यांचा मीच त्यांना आग्रह केला मी चहा घ्यायला येतो म्हणून, तर मी आलो, त्या भेट झाली. राज राजकारणाची कुठली आमची चर्चा झाली नाही.
काँग्रेसचे जरी नेते असले तरी सुजय विखे यांचे वडील आहेत, डॉक्टर सुजय विखे यांचे ते वडील आहेत आणि त्यांचा आणि आमचा पारिवारिक संबंध आहे. वर्षानुवर्ष आम्ही या जिल्ह्यात राजकारण करतो आहोत आणि विकास आघाडीच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आम्ही या जिल्ह्यात बाळासाहेब विखेंबरोबर मी काम केलेलं आहे. त्यावेळेसपासून ह्या जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण करत गेलो आहोत, करत आलो आहोत आणि त्याचाच एक भाग आता एका नवीन बदलल्या परिस्थितीमध्ये सुजय विखे आता भारतीय जनता पार्टीचे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या काही आज वेगवेगळ्या माध्यमातल्या चर्चा झाल्या आणि त्या चर्चेतून मी तर जाहीरपणे आपल्या चोवीस तारखेला मेळावा घेतला, तिथे पण आपल्याबरोबर सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता असल्यामुळे आम्ही जन्मापासूनच संघ, जनसंघ, जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा प्रवास आमचा झालेला आहे. आम्ही जन्मलो पण ह्याच्यात आणि जाणारही परत भाजपच्या झेंड्यामध्ये. तर अशा एका विचारसरणीतून आम्ही काम करतो आणि त्यामुळे पुढच्या कालखंडामध्ये या भागातले उमेदवार निवडून आणण्यासाठी आणि परत ह्या देशाला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व मिळावं, महाराष्ट्राला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं नेतृत्व मिळावं, या दृष्टिकोनातनं प्रत्येक एक एक उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आमच्या सर्वांवर आहे आणि त्या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही या उमेदवारांना विजयी करण्यासाठी काम करणार आहोत. चांगली सकारात्मक चर्चा झाली, चांगली चर्चा झाली, काही विषय नाही. एक असं की सुवेंद्र हा सगळ्या पूर्ण मतदारसंघातल्या वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तरुण वर्गाचा त्याला वाढता पाठिंबा जरी असला, काही जरी विषय असला तरी योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन तो पण पक्षाचं काम करेल असं वातावरण आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतो.
तर दुसरीकडे गांधी यांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी यांनी अपक्ष उमेदवारी करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये बैठकाही सुरू केल्यात. याच पार्श्वभूमीवर गांधी आणि विखे यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं समजतंय. दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.